नमस्कार. इरावतीने खूपच घाणेरडी चाल खेळलेली असते. अक्षय, रमा आणि आरोही तिघंही मिळून फटाके फोडत असतात. त्याच वेळेला इरावतीने तिचा प्लॅन यशस्वी होईल असं काहीतरी काम केलेलं असतं. ती ताराला म्हणत असते, तारा काम झालंय ना? तेव्हा तारा म्हणते, हो, काही एक काळजी करायची गरज नाही, सगळं काम योग्य रीतीने झालंय. आणि अक्षय, आरोही आणि रमा फटाके लावत असतात आणि तेवढ्यात खूपच मोठ्याने आवाज होतो. पण रमाने आरोही आणि अक्षयचा जीव वाचवलेला असतो. रमाचा हात जरा भाजलेला असतो. अक्षय जेव्हा रमाच्या हाताला भाजलेलं बघतो तेव्हा मात्र त्याला खूपच दुःख होतं. अक्षय मोठ्याने ओरडतो, रमा. तेव्हा रमा बोलते, घाबरू नका, मला काहीच झालं नाही, जरासं भाजलंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे सर्व कुणी केलं? असं कसं काय होऊ शकतं? असं होऊच शकत नाही. मुळात ब्लास्ट कसा झाला तेच मला समजलं नाही. तेव्हा इरावती बोलते, काही नाही रे अक्षय, हिच्या कर्माचे भोग आहेत, दुसरं काय. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या प्लीज हे सर्व थांबव आता, तू काय वागतेस कळतंय का तुला? आत्या तू असा विचारच कसा काय करू शकते? अगं तिला लागलंय ते राहिलं बाजूला आणि तुझं नको ते, जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय एवढं काही झालं नाहीये तिला, साधा हात तर भाजलाय, एवढा विचार करायची गरजच नाही, तुझं तू बघ ना. तेव्हा लगेच अक्षय रमाला बोलतो, रमा आत चल. आणि अक्षय रमाच्या हाताला बँडेज करतो. त्याच वेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय हे सर्व काय चाललंय? अक्षय अरे हे झालं तरी कसं? खरं सांगायचं तर रमाच्या हाताला केवढी मोठी जखम झाली आहे. तेव्हा अक्षय बोलतो, बस झालं, याचा विचार मी करेनच. त्यावेळेला इरावती बोलते, एवढं काय झालंय त्याच्यात? आणि तसंही अक्षय एवढा काही मोठा प्रॉब्लेम झाला नाही की एवढा मोठा इश्यू करायला पाहिजे. हा विषय इथल्या इथे थांबवा ना. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. प्लीज अक्षय समजून घे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय झालं काय? खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मला पटत नाही आहे. खरं सांगायचं तर आत्या हे सर्व आपल्या मुलांच्या बाबतीत झालं असतं तर? रमाने आरोहीचा जीव वाचवला. तेव्हा लगेच इरावती बोलते, काही नाही रे, हिचीच सर्व नाटकं ही, हिनेच काहीतरी प्लॅन रचला असेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झाला आत्या, मगाचपासून मी रमाबद्दल तुझ्या तोंडातून प्रत्येक येणारा शब्द ऐकत आहे, पण तरीसुद्धा तू शांत बसत नाही, मी इग्नोर करतोय तरीसुद्धा तू तिच्याबद्दल वाईटच बोलतेस. आता मात्र खरंच बस झालं. आता जर का उगाचच अर्थ वेगळा काढलास ना तर बघ आत्या, उगाचच नको तो प्रॉब्लेम होईल. प्लीज आत्या प्लीज शांत बसशील का जरा?
तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय तू माझ्यावरती चिडतोयस आणि हिच्यासाठी मी फक्त हिचे गुण तुला सांगितले. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ते सर्व तू मला सांगायची गरज नाही आत्या, तू तुझं बघ. आणि खरं सांगू का आत्या, हा विषय इथल्या इथे स्टॉप कर, कारण मला तुझ्या या सर्व गोष्टींचा कंटाळा आलाय. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती तिथून तावातावाने निघून जाते. त्यावेळेला अक्षय स्वतःशीच म्हणतो, हे सर्व कसं काय झालं? नक्कीच यामागे काहीतरी कारण असणार. आता मला शांत राहून चालणार नाही, आता मला काहीतरी केलंच पाहिजे आणि मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर या सो सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करेनच, त्याशिवाय मी गप्प राहूच शकत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इकडे तारा इरावतीला म्हणत असते, हे जर का माझ्या अंगाशी आलं ना तर मी तुझं नाव घेईन, हे सर्व तू करायला सांगितलंस मला. त्यावेळेला इरावती म्हणते, तारा तारा शांत हो आणि तारा तू उगाचच या गोष्टीचा बाऊ करू नको, शांत राहशील का? तेव्हा तारा बोलते, नाही हा, मी शांत राहणार नाही, मला खूपच भीती वाटायला लागले, कारण मामा खूपच चिडलेला आहे आणि बघितलंस ना त्या रमाला केवढं लागलंय ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, त्याचं तुला सुद्धा वाईट वाटलंय? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, म्हणजे तारा हे सर्व तू केलंस तर, हा सर्व तुमचा प्लॅन होता तर. तेव्हा मात्र इरावती आणि तारा खूपच घाबरतात, त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, अक्षय तुझा गैरसमज होतोय. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस, गैरसमज होतोय गैरसमज होतोय काय? तुम्ही जे काही केलं ते चुकीचं केलं असं नाही का वाटत? आणि तुमच्या या वागण्याचा अर्थ तरी काय करायचा? म्हणजे तुम्ही तिच्या जीवावरती उठलात. तारा, हे संस्कार केलेत का मी तुझ्यावरती? तेव्हा लगेच तारा बोलते, मामा प्लीज, मी काहीच केलं नाही, माझ्यावरती चिडू नकोस. तेव्हा अक्षय बोलतो, मग काय करू तुझ्यावरती चिडू नाही तर? तू जे काही वागलीस ते चुकीचं नाही का वागलीस? आणि या गोष्टींसाठी तर मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आज तू जे काही वागलीस ते चुकीचंच वागलीस आणि याची शिक्षा तुला मिळणारच. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, बस झालं आता अक्षय, अति होतंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अति होतंय? अति अजून काहीच झालं नाही, तुमचा खरा चेहरा मी तिच्या समोर आणणार. आणि लगेच अक्षय इरावतीला फरफटत फरफटत सर्वांसमोर आणतो. तेव्हा रमा बोलते, काय चाललं हे? अहो कशाला तमाशे करताय, शांत राहू देत ना, घर शांत आहे तर. तेव्हा लगेच अक्षय काही बोलणार तेवढ्यात पार्वती आजी बोलते, अक्षय मला माहिती आहे तू या दोघींना का फरफटत आणलंस ते. रमाचा हात हाताला जी काही जखम झाली ना ती यांच्यामुळेच झाले ना अक्षय. या इरावती आणि या तारानेच काहीतरी प्लॅन केलेला ना. अक्षय माझ्यापासून तू काहीच लपवू नकोस, कारण मला माहिती आहे या दोघी किती खालच्या थराला जाऊ शकतात त्या. तेव्हा लगेच रमा बोलते, तारा हे सर्व तू केलं होतंस? तेव्हा लगेच तारा बोलते, हो हे सर्व मीच केलं होतं आणि मला आता हा या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग येतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता मला हा विषय ताणायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, हा विषय इथल्या इथे बंद करा. अक्षय तुला असंच वाटतं की हा विषय इथल्या इथे बंद करायचा म्हणून? त्यावेळेला लगेच रमा इरावतीच्या जवळ जाते आणि ताराच्या सनसनीत कानाखाली मारते. रमा इरावतीला म्हणते, मला ह्या ताराचं काहीच नाही वाटत. खरं सांगायचं तर तारा तुझ्या सनसनीत कानाखाली का दिले माहिती आहे? कारण तू त्या लायकीची आहेस. तू आता जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला अजिबात माफ करणार नाही. आता तर मी तुला माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र ताराला खूपच वाईट वाटलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तारा आणि इरावतीला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.